नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, नवोदय परीक्षा दोन हजार पंचवीस फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै आहे. अजून वेळ आहे तुमच्याकडे आणि एक्झाम तेरा डिसेंबरला आहे. तुमचा पाल्य, तुमच्या घरातला विद्यार्थी कोणी असेल तर त्यांना सांगा तयारी करायला. आणि तयारी करत असताना ignite अकॅडमीचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आता चालू होतोय. सो तुम्ही लगेच ही बॅच पण जॉईन करू शकतात. आजपासून तुम्हाला याच्यावरती प्रत्येक विषयाचं डिटेल्स, सिलेबस काय आहे, कसे प्रश्न विचारले जातात, कोणते कोणते टॉपिक महत्त्वाचे, याचे व्हिडिओ पण येऊन जातील. सो विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, एक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे की सर, मी मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामधनं बिलॉंग करत असेल किंवा मला मुंबई शहर मुंबई उपनगरामध्ये शिफ्ट व्हायचं असेल भविष्यामध्ये, तर इथे जे एन व्हीचं स्कूल आहे का? बरोबर. दुसरं, विद्यार्थ्यांनी जिल्हा निवड कोणती करावी आणि कशी करावी हे पण मी पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलं आहे, पण या संदर्भात सेपरेट तुम्हाला मी सांगतो त्याचे निकष काय आहेत, थोडक्यात बघूया. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की ignite अकॅडमीकडनं सात जुलैपासून आपली नवोदयची बॅच चालू होत आहे आणि ही बॅच तुम्हाला फक्त वन टाइम सहा हजार फीमध्ये अवेलेबल आहे किंवा इन्स्टॉलमेंट तुम्ही तीन करू शकता, अडीच अडीच हजाराच्या अशी साडेसात हजारात बॅच अवेलेबल आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड असेल. तुम्ही जसं मला आत्ता बघता याच पद्धतीने ही बॅच असणार आहे. ॲपवरती तुम्ही लेक्चर किती वेळेस बघू शकता, फास्ट करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, स्टॉप करून पण बघू शकता. ओके, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित बॅच आहे. तुम्ही रेकॉर्ड व्हिडिओ किती वेळेस पाहू शकतात. सकाळी संध्याकाळी दोन्ही मोडमध्ये बॅचेस अवेलेबल आहे. त्यानंतर लाईव्ह डाऊट क्लासेस आहे, चार्ट माध्यमातून शंका निरसन केली जाते. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र या ठिकाणी असणार आहे. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट असणार. जो टॉपिक तुम्हाला मी शिकवला किंवा आमच्या टीमने शिकवला त्यावरती मल्टिपल टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे. तुमच्या पाल्याला, विद्यार्थ्याला जास्तीत जास्त ग्रोथ करावी, तो कुठे रिपोर्ट कार्डमध्ये कुठे कमी पडतो हे सुद्धा अनालिसिस करून दिलं जाणार आहे. आणि हे तुम्ही मोबाईलला पाहू शकता, लॅपटॉपला किंवा टॅबला, सगळीकडे पाहू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता ॲप डाउनलोड करून, किंवा काही शंका असेल हा नंबर आहे बघा एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सदुसष्ट यांना कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, हे प्रॉस्पेक्ट आलेलं आहे, सिलेक्शन टेस्ट, ज्याला आपण J N V S T म्हणतो, J N V S T Jawahar Navodaya Vidyalaya selection test दोन हजार सव्वीसच्या ॲडमिशनसाठी लास्ट डेट ॲप्लिकेशन आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. ओके, सो आता इथे तुम्हाला ही टेस्ट द्यायची आहे, फॉर्म भरायचा आहे. तर पहिला मुद्दा आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकता तुम्ही, याच्यावरती पाठीमागचा व्हिडिओ मी घेतला आहे ऑलरेडी, पाहिला नसेल तर बघून घ्या. तिसरी, चौथी, पाचवी तुम्ही सरकारी शाळामध्ये असावं लागतं, पहिला निकष आहे. दुसरं, पाचवीत सध्या तुमचा पाल्य किंवा विद्यार्थी शिकत असलेला असू शकतो. आता यामध्ये तुम्हाला मी ॲड करून टाकतो, जर तुमचा पाल्य कदाचित तिसरीलाच आहे, चौथीलाच आहे, तर हा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो का? येस, नो डाऊट, फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरू शकतो म्हणजे तुम्ही फक्त ॲपियर दाखवून फॉर्म भरू शकता. जी माहिती आहे ती पाचवीच्या विद्यार्थ्यानुसार भरू शकतात. आणि एक अनुभव घेण्यासाठी, काय म्हटलं मी, अनुभव घेण्यासाठी तुम्ही एक्झाम देऊ शकता.
हा, पण मग आता याच्यात प्रश्न असा आहे की तुम्हाला बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे असा आहे की जे एन व्ही डबल देता येते का? देता येते, काही प्रॉब्लेम नाही. पण तरी मी तुम्हाला सांगेल की आत्ता तुम्ही नका भरू फॉर्म. म्हणजे माझं सजेशन राहील, तुम्ही तिसरी चौथीला असाल तर आत्ता फॉर्म भरून काय अनुभव वगैरे घेत बसू नका. तुम्ही आता अभ्यास मात्र करा, तुम्ही मात्र काय अभ्यास करा, उगाच आता एक्झाम देऊ नका. परत निकष जर बदलले, याच्यापूर्वी तुम्ही जर जे एन व्ही दिली असेल तर डबल देता येणार नाही, असं जर निकष आला तर मग गडबड होऊन जाईल. सो आत्ता न भरता पाचवीला गेल्यास फॉर्म भरा. पाचवी ज्या जिल्ह्यात शिकतोय तोच जिल्हा तुम्हाला निवड करावा लागतो, हे पण लक्षात घ्या. याच्याबद्दल पाठीमागच्या व्हिडिओ डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मी. जो जिल्हा निवडला त्या जिल्ह्याचा रहिवासी दाखला पण लागतो, लक्षात घ्या. मग आता पुढच्या मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो की भारतामध्ये महारा भारतात आणि महाराष्ट्रात कुठे आहे जे एन व्ही स्कूल. बघा, भारताचा विचार केला तर तुम्हाला माहिती असेल की जवाहर नवोदय विद्यालय जे आहे हे सी बी एस ई पॅटर्ननुसार चालतं आणि हे केंद्र सरकारकडनं ह्या स्कूल रन केल्या जातात. याच्यावरती पूर्ण काय त्यांच्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत ह्या स्कूल चालवल्या जातात, रन केल्या जातात. मग जर आपण विचार केला तर पूर्ण भारतामध्ये स्टेट आणि युनियन टेरिटरीचा विचार केला, अठ्ठावीस स्टेट आणि आठ युनियन टेरिटरी आहे याचा विचार केला तर जवाहर नवोदय विद्यालय किती डिस्ट्रिक्टमध्ये आहे बघा, स्टेटमध्ये आहे. तर ते जर बघितलं तर ॲट प्रेझेंट सध्या सहाशे चोपन्न विद्यालय फंक्शनमध्ये आहे. सहाशे चोपन्न जवाहर नवोदय विद्यालय सहाशे चोपन्न आहे टोटल संख्या. त्यापैकी किती स्टेटमध्ये आहेत? सत्तावीस स्टेटमध्ये आणि आठ युनियन टेरिटरीमध्ये आहे. आता सत्तावीस स्टेट मी तुम्हाला म्हटलं, आठ युनियन टेरिटरी म्हटलं आहे, मग एक स्टेट फक्त याच्यामध्ये नाही आहे, एक स्टेट याच्यामध्ये नाही आहे, बाकी सत्तावीस स्टेट आणि आठ युनियन टेरिटरीमध्ये ह्या तुम्हाला बघायला मिळतात. कदाचित अठ्ठावीसावं स्टेट जे असेल ते तुमचं असू शकतं जम्मू काश्मीर, लक्षात घ्या. ओके, सो पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी त्याचे चार्टच आपल्याकडे आहे. तुम्ही इथे बघू शकता की कोणत्या स्टेटमध्ये आहे. तुम्ही इथे जम्मू आणि काश्मीर आहे, म्हणजे युनियन टेरिटरी लद्दाखला पण असेल किंवा लद्दाख नसेल मग याच्यामध्ये बघा, पण आठ युनियन टेरिटरी दाखवलं त्याने बघा. आंध्र प्रदेश सहित असे टोटल पस्तीस स्टेटमध्ये आहे, त्यापैकी एक आहे महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रामध्ये तेहतीस प्लस एक हे नव्याने रुजू झालेलं असं चौतीस स्टेटमध्ये आहे. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सॉरी डिस्ट्रिक्ट किती आहे? महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट आहे थर्टी सिक्स, थर्टी सिक्स पैकी थर्टी फोरमध्ये आहे. मग दोन असे डिस्ट्रिक्ट आहे, या दोन डिस्ट्रिक्टमध्ये जे एन व्हीचे स्कूल नाही आहे, जे एन व्ही स्कूल नाही आहे. मग हे दोन डिस्ट्रिक्ट कोणते आहे तर त्यांनी इथे मेन्शन केलं आहे खाली, मी तुम्हाला दाखवतो लगेच खाली बघा. मुंबई शहर आणि उपनगराबाबत निकष काय आहेत इथे जर बघितलं तुम्ही तर हे जे आहे दोन ॲड केले बघा, additional J N V sanction for the district having a large concentration of S C S T population. महाराष्ट्राला हे लागू झालंय बघा, हे एक जे ॲड झालंय ते त्याच्यामुळे ॲड झालंय जिथे एस सी एस टीचं पॉप्युलेशन सर्वात जास्त आहे त्यामध्ये इथे दोन जे एन व्ही दिलेले आहेत. आता यामध्ये स्पेशली स्पेशल जे एन व्ही बद्दल त्यांनी माहिती दिली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
There are six eighty nine J N V sanction across the country except the state of Tamil Nadu. बघा, तमिळनाडू हा स्टेट याच्यामध्ये नाहीये, त्यांनी सांगितलंय काय तमिळनाडू नाहीये. No J N V has been sanction in six district, म्हणजे भारतातल्या सहा डिस्ट्रिक्ट अशा आहे भारतातल्या की त्यामध्ये जे एन व्ही स्कूल नाहीये. कुठे कुठे नाहीये? पहिले दिल्लीमध्ये नाही, सेंट्रल दिल्ली, त्यानंतर न्यू दिल्ली, त्यानंतर हैदराबादला नाहीये, कोलकाता नाहीये आणि मुंबई अँड मुंबई सब अर्बन ह्या दोन्ही डिस्ट्रिक्टमध्ये पण नाहीये. महाराष्ट्राचा चौतीस जिल्ह्यांमध्ये आहे, जे दोन जिल्हे उरलेले आहेत ज्यामध्ये जे एन व्ही स्कूल नाहीये ते आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर. आता इथे स्कूल का नाहीये आणि इथे असलेल्या विद्यार्थ्यांना जे एन व्ही मध्ये ॲडमिशन मिळेल का, हा प्रश्न आहे. एखादा विद्यार्थी म्हणतो की पालक म्हणतो की सर आम्ही आमचा पाल्य, माझा विद्यार्थी, माझी मुलगी, माझा मुलगा हा मुंबईमध्ये, मुंबई शहर, मुंबई सबअर्बनमध्ये सरकारी स्कूलमध्ये, मग तो ही एक्झाम देऊन जे एन व्हीला ॲडमिशन घेऊ शकतो का? आता पहिलं उत्तर जर मी यस म्हटलं तर परत प्रश्न असा येतो की सर मुंबई शहरमध्ये आणि उपनगरमध्ये जे एन व्ही नाहीचे, मग दुसऱ्या जिल्ह्यात अप्लाय करू शकतो का? आता दोन्ही प्रश्नांचं उत्तर देण्याच्या अगोदर हे समजून घ्या की तो फॉर्म भरू शकतो का. मग त्यांनी सांगितलंय की ह्या दोन जिल्ह्यामध्ये काय नाहीये, जे एन व्ही नाहीये, स्कूल नाहीये, मग ह्या विद्यार्थ्यांना कुठे फॉर्म भरायचा? पुढे उत्तर दिलंय which are having hundred percent urban population and not covered area J N V scheme. त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबई शहर आणि उपनगर हे जे एन व्ही स्कूल स्कीममध्ये बसतच नाही. का बसत नाही? कारण इथे राहणारे लोक हंड्रेड पर्सेंट अर्बन शहरी लोकसंख्येमध्ये मोडतात आणि यांना शहरी आहे, इकॉनॉमिकल ग्रोथ आहे मुंबई शहराची, म्हणून यांना आपण जे एन व्ही स्कीम लागू करत नाही. हा तो जर विद्यार्थी मुंबई सोडून इतर जिल्ह्यामध्ये जर शिकत असेल, तिसरी, चौथी, पाचवी किंवा पाचवीचा वर्ग आता शिकत असेल इतर जिल्ह्यांमध्ये, भले त्याचे आईवडील मुंबई शहर उपनगरामध्ये राहत असतील, पण तो जर इतरत्र जिल्ह्यामध्ये शिकत असेल आणि त्या जिल्ह्याचा तुम्हाला जर रहिवासी दाखला मिळाला, काढता आला, काढला, तर तुम्ही मात्र अप्लाय करू शकता त्या जिल्ह्यासाठी, ज्या जिल्ह्यात तो विद्यार्थी शिकतोय त्या जिल्ह्यात जे एन व्हीसाठी अप्लाय करू शकता. म्हणजे माझं सिंपल उत्तर तुम्हाला मी असं सांगतो, एखादा विद्यार्थी, एखादा, एखाद्या फॅमिली म्हणूया, फॅमिली काय मुंबईमध्ये बिलॉंग करते, शहर किंवा उपनगरमध्ये, मात्र त्यांचा जो विद्यार्थी पाल्य जो आहे हा पाल्य जर इतर जिल्ह्यामध्ये शिकत असेल, इतर जिल्हा मुंबई सोडून इतर जिल्ह्यात शिकत असेल, तर तो ते पालक किंवा तो पाल्य या इतर जिल्ह्यासाठी अप्लाय करू शकता जे एन व्ही स्कूलसाठी. फक्त अट एकच आहे की तुम्हाला ह्या जिल्ह्याचं काय रहिवासी दाखला काढावा लागेल आणि तो मिळतो, तुम्ही प्रोसेस केला मिळून जातो, असं काय मिळणारच नाही असं अजिबात नाही, मिळतो, तो तुम्हाला काढावा लागेल.
सो हे जर जुळून येत असेल तर मुंबईत राहणाऱ्या लोक फॅमिलीच्या पाल्यासाठी, विद्यार्थ्यासाठी इतर जिल्ह्यामध्ये अप्लाय करू शकतात. मात्र तो जो मुंबईमध्ये पाल्य आहे किंवा फॅमिली त्यांची, त्याचा जो स्टुडंट आहे, पाल्य आहे, हा पाल्य जर हा पाल्य जर मुंबईमध्ये शिकत असेल, मुंबईमध्येच पाचवीला असेल तर मात्र याला अप्लाय करता येणार नाही, असं त्यांनी स्पष्ट लिखित स्वरूपात दिलेलं आहे. सो मी तुम्हाला सांगताना विथ प्रूफ सांगतोय, तुम्ही याचे पी डी एफ आहे जे एन व्हीच्या वेबसाईटला जाऊन डाउनलोड करा आणि त्यामध्ये हा पॉईंट तुम्ही चेक करा, या लिस्टच्या खाली दिलेला, या लिस्ट याच्या खाली दिलेल्या लिस्टच्या खाली तो एकदा चेक करा. सो मुंबईमध्ये जर पाचवी शिकत असेल विद्यार्थी तर तो अप्लाय करू शकणार नाही. तो थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. माहिती आवडली असेल तर लाईक करा नक्की. अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका आणि चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढची अपडेट मी तुम्हाला लगेच देणार आहे. सो तुम्हाला परत सांगू इच्छितो की तुमचा पाल्य पाल्य विद्यार्थी जर जे एन व्हीची तयारी करणार असेल तर ignite अकॅडमीकडनं तुम्हाला ही बॅच अलोकेट करण्यात आलेली आहे. सात जुलैपासून ही बॅच चालू होते. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, किती वेळेस रिपीट करून बघू शकता. फी तुमची वन टाइम सहा हजार आहे, इन्स्टॉलमेंटने साडेसात हजार आहे. याची डिटेल माहिती घेण्यासाठी तुम्हाला एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न eight nine eight three three four five eight five seven ह्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि प्रश्न विचारायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.